नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई लोहमार्ग चालक Police bharti दोन हजार चोवीस, तर मुंबई लोहमार्गमध्ये चालक मित्रांनो, तर कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. फक्त कौशल्य चाचणीसाठी कट ऑफ लिस्ट आहे. फक्त चारच जागा होते मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता ओपन कॅटेगरीला दोन जागा होते, एन टी सीला एक आणि एन टी डीला एक. तर ओपन कॅटेगरीचा कट ऑफ लिस्ट बघू शकता तुम्ही. ओपनमध्ये सर्वसाधारण सत्तेचाळीस कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. महिला कॅन्डिडेट असेल तर चव्वेचाळीस कट ऑफ लागलेला आहे. एन टी सीमध्ये सर्वसाधारण पंचेचाळीस आणि एन टी डीमध्ये चव्वेचाळीस. एवढं जास्त कट ऑफ का लागलेलं आहे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. जागा फारच कमी होते मित्रांनो, फक्त चार जागा होते मुंबई लोहमार्ग चालकसाठी. ओके, ही फक्त कौशल्य चाचणीसाठी आहे. कौशल्य चाचणीसाठी एकास पंधरा अशी निवड केली जाते. नंतर ना यामध्ये तुमची कौशल्य चाचणी झाल्यानंतर एकास दहा प्रमाणात लेखी परीक्षेसाठी निवड केली जाणार आहे. आलं ना लक्षात? इथं त्यांनी दिलेलं बघा, मैदान चाचणीत पात्र उमेदवारांची कौशल्य चाचणीकरिता निवड. तर फक्त चारच जागा होते मित्रांनो, फक्त चार जागांसाठी भरती झालेली आहे. ओके, तर एकास पंधरा प्रमाणात आता म्हणजे मैदान चाचणी झाल्यानंतर कौशल्य चाचणीसाठी एकास पंधरा प्रमाणात निवड केली जाते. तर या कौशल चाचणीमध्ये म्हणजे तुमची ड्रायव्हिंग टेस्ट वगैरे असणार, याच्यामध्ये तुम्ही पास झाला असेल तर तिकडनं एकास दहा प्रमाणात निवड, म्हणजे तिथं पण कट ऑफ लिस्ट लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही चार्ट आहे बघा. तर पन्नासपैकी पन्नास मोठ्या प्रमाणे उमेदवार आहेत, जवळपास पन्नासपैकी पन्नास मार्क घेणारे सहा उमेदवार आहेत मित्रांनो, पन्नासपैकी पन्नास. तर तुम्ही बघू शकता. आणि सत्तेचाळीस मार्क घेणारे पण मोठ्या प्रमाणात, पन्नासपैकी पन्नास मार्क घेणारे म्हणजे या चार जागांसाठी सहा उमेदवार आहेत मित्रांनो. ओके, आणि सत्तेचाळीस मार्क घेणारे पण मोठ्या प्रमाणे उमेदवार आहेत. सत्तेचाळीस पण मार्क घेतलेले उमेदवारांची आकडेवारी तुम्ही बघू शकता, जवळपास सव्वीस मित्रांनो, सव्वीस उमेदवार आहेत. आता कौशल्य चाचणी झाल्यानंतर एकाच दहा प्रमाणात रायटिंग एक्झामसाठी कट ऑफ लागणार आहे. त्याचाही अपडेट आल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. सध्या एकाच पंधरा प्रमाणात ही कट ऑफ आहे कौशल चाचणीसाठी, नंतर एकाच दहा प्रमाणात लागणार आहे. अजून कट ऑफ हाय जाणार आहे मित्रांनो. तर त्याचाही अपडेट येणार आहे लवकरच. त्याचा अपडेट आल्याबरोबर आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. ही पी डी एफ फाईल वगैरे तुम्हाला सर्व पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे मित्रांनो. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. तिकडनं टेलीग्राम ओपन होत नसेल तर तुम्ही डायरेक्ट टेलिग्रामला जाऊन M K all news search करा आणि तिथं डायरेक्ट तुम्ही जॉईन करून घ्या मित्रांनो. नऊ हजारच्या आसपास उमेदवार तिथं जॉईन आहेत. तसेच मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो, आता तुमची मैदान चाचणी झालेली आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचवीस हजार plus jumbo P Y Q, म्हणजे मागील वर्षाचे प्रश्न संच मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो.
सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्पेशल पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय? तर मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे. तर या पुस्तकमध्ये दोन हजार चार ते दोन हजार तेवीस मागील वीस वर्षातील पाचशे प्रश्नपत्रिकामधील जी के व मराठी या विषयाचे सर्व प्रश्न या पुस्तकमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर जी के व मराठी पन्नास गुणांपैकी पंचेचाळीस गुणांची तयारी एकमेव या पुस्तकातून तुमची तयारी होणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे हा पुस्तक. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक ठरणार आहे मित्रांनो.